या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आपल्यासोबत भाजपाचे बेनोडा सर्कल प्रमुख देशमुख सर, काय माजी आमदारांनी आमदार साहेबांवर आरोप केले, काय सांगू शकाल?
माजी आमदारांनी विद्यमान आमदार चंदूभाऊवर आरोप केले की आम्ही समाजासाठी जे भवनं दिले. मी सांगू इच्छितो, मी लोणारी समाजाचा एक तालुकाध्यक्ष म्हणून मला चंदूभाऊने नियुक्त केलं. मी सांगू इच्छितो, लोणारी समाजाची जागा कुठेच नाही आहे आणि जागा हे ऑन रेकॉर्ड कुठे नसल्यामुळे ते समाजाचं भवन हवेत होऊ शकणार नाही. समाजाचं भवन हे हवेत होऊ शकणार नाही. माजी आमदार नेहमी आरोप करतात की मी घातपातांनी निवडून आलो. मी त्यांना सांगू इच्छितो, तुम्ही 2017मध्ये सन्माननीय बाळूभाऊ मुरुमकर यांचासुद्धा घातपातांनी तुम्ही तेव्हा तसेच निवडून आले, तडीपाडीचं नाटक केलं. त्यानंतर 2019मध्ये आमचे आदरणीय डॉक्टर अनिल बोंडे साहेब यांचासुद्धा घात करून तुम्ही निवडून आले. तुम्ही आम्हाला घात सांगताय. तुम्ही राजकारणात तुमच्याकडे पद नसल्यामुळे तुम्ही पूर्ण भावरले गेले आहे. त्याच्यामुळं हे सगळे प्रश्न तुम्ही आज उपस्थित करताय.